परभणीच्या गंगाखेड तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने कर्जमुक्ती मेळावा घेण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी विविध शेतकरी संघटनाचे प्रमुख देखील सहभागी झाले होते. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात शेती, ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी फारशी तरतूद केलेली नाही. शेतकऱ्यांनी अनेक वेळा हमीभाव, पीक विमा, अनुदान आणि कर्जमाफीच्या मागण्या केल्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप दिसून येत आहे. त्या अनुषंगाने या कार्यक्रमामध्ये अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू हे देखील उपस्थित होते. फडणवीस सरकारच्या सर्व मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते केलं नसल्यामुळे गंगाखेड पोलीस ठाण्यात फडणवीस सरकारविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल करा अशा मागणीचं निवेदन यावेळी देण्यात आलं आहे.
तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, कोई जरूरत नहीं है लाख लोग सोबत होना, साथ होना. अगर दिमाग चल जाए तो हम अकेले भी काफी है. इतनी ताकद ठेवतोय. तिथे असं नाही मुंबईतला भोंगे बंद करा आणि तुम्ही पेटवत राहा, आम्ही घरी बसतो. तो धंदा बच्चू कडून केला नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, साडेतीनशे. एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं, एकशे पंधरा वेळा. आणि म्हणून आम्हाला नसल्या प्रकारचे मार्गदर्शन करायची गरज नाही आहे. लक्षात घ्या, ही लढाई जे लढतोय आपण, ही लढाई खऱ्या अर्थानं तुमच्या वाट्याची लढाई आहे. लक्षात घ्या का आज आम्ही पाहतोय पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि मग लढाई लढणारे आणि त्याच्यावर सगळ्या प्रकारची ताकद जे काही आम्ही पाहतोय बलिदान करणारे, व्यवस्था वेगळी आणि कोणीतरी श्रेय घेणारे काही लोक वेगळे आहेत. मी तर सांगतोय पाकिस्तान नकाशावरच ठेवू नका. अख्खा पाकिस्तानात पाकिस्तान भारतात सामावून घ्या. हिंमत असन मोदीजी तुमच्या छप्पन इंची जर छाती तुमची असन तर एकदा मर्दांगीचं काम करा, पाकिस्तान मुळासहित गायब करा आणि सगळा पाकिस्तान हिंदुस्थानात घेऊन घ्या. अगर तुम सच्चे राम भक्त होंगे, तुम अगर सच्चे राम भक्त है तो ये करना जरुरी है. हे चुटूक माटूक धरले बंद करा. कायमचं आम्ही पाहतोय हा बंदोबस्त करून टाकला पाहिजे. अखेर आपण पाहतोय का या देशामध्ये जाती धर्माच्या नावानं जेवढे लोक पेटतात तेवढे हक्काच्या लढाईत आम्ही पाहतोय पेटत नाही. हे तुम्ही अनुभवलं ना आम्ही अनुभवतोय. कधी कधी वाटतंय आम्ही दिव्यांगाची लढाई उभी केली, एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले आणि इथला दिव्यांग महाराष्ट्रातला बगर पैशाचा बगर तिकीटचा आम्ही पाहतोय दिल्लीत येऊन धडकला. दोन हजार सोळाचा कायदा अख्ख्या हिंदुस्थानाला महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना मिळवून दिला. एवढ्या ताकदीनं ते जमा होतं.
पेटवर असू दे, अनेक गोष्टी सांगता येईल, आता ते वेळ नाही आहे. आणि म्हणून याच्यासाठी आम्ही दोन तारखेपासून बारामतीला दोन तारखेला पहिली सभा आम्ही विद्रोह यात्रा आम्ही काढतो आहे. दोन तारखेला आम्ही अजितदादा पवारच्या गावात जाऊ, तीन तारखेला पंकजाताई मुंडेच्या गावात सभा घेऊ आणि चार तारखेला आम्ही बाळासाहेब पाटलाच्या गावात घेऊ आणि पाच तारखेला राठोड आणि सहा तारखेला देवेंद्रजी फडणवीस, ज्यांनी कोरा कोरा म्हटलं त्यांना बोला बोला करण्यासाठी आम्ही ही सभा घेतो. सात तारखेपासून आमरण उपोषण करणार आहोत. माझ्या दिव्यांगाचा पगार सहा हजार झाला पाहिजे. अजित दादाचा पगार पंचावन्न हजार होता जेव्हा पहिल्यांदा अजित दादा निवडून आला, त्याचा पगार पंचावन्न हजार होता. आता अजित दादाचा पगार साडेतीन लाख आहे. कोणती कोणते कष्ट केले तुम्ही? कोणाच्या हातात पैसा चालला? हे पैसे भरायचे आम्ही, बजेट वाढवायचं आम्ही आणि बजेट खाली करण्याचं काम यांचं आहे.
त्याच्यामध्ये सौ प्रभावती बापूराव सोळंके, छाया केशवराव सोळंके, द्रौपदी बालासाहेब सोळंके, गयाबाई सोळंके यांनी महिलांनी फिर्यादी दाखल केलेल्या आहेत. त्याच्या पोच पावत्या आपण त्या महिलांना आणून द्याव्यात. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फिर्याद दाखल झाल्याच्या नंतर बँकांना त्या शेतकऱ्याला वसुलीसाठी नोटीस काढता येणार नाही अशी कायदेशीर तरतूद या फिर्यादीमध्ये असल्यामुळं पोलिसांनी या प्रकरणाकडं गंभीरपणे लक्ष द्यावं अशी माझी त्यांना पहिल्यांदा विनंती आहे.
का? अहो काय मर्यादा असती फालतूपणा करायला पण. तुम्ही एक संविधानिक पद तुमच्या हातात आहे, तुम्ही कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, समाजामध्ये काय मर्यादा ठेवल्या पाहिजे. तुम्ही वाट लावून टाकली. शिंदे साहेबांनी या सगळ्या याच्यात गपचूप भूमिका घेतली, आजपर्यंत तोंड उघडलं नाही. का रे बाबा, मतदान घेताना लाज नाही वाटली का? ज्यावेळेस लोकांना फसवलं होतं, आमच्या गोऱ्या गोरगरीब बोबड्या लोकांना तुम्ही अशा पद्धतीने फितवलं की त्यांना सांगितलं तुमचे सगळे कष्ट आम्ही आता दूर करू, संपूर्ण कर्जमाफी करू. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, या तिघांनी पण सोशल तुम्हाला तीन महिन्यानंतर अशी भूमिका घेतली की आम्ही जस काय त्याच्यातले नाही आहोत. मित्रांनो, संघर्ष किती करायचा?
संघर्ष करण्याला मर्यादा असती का नाही मला सांगा तुम्ही. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळेस आंदोलन होतात त्यावेळेस किती लोक रस्त्यावर असतात. कुणासाठी हे सगळं चाललेलं आहे? आम्हाला वाटतं आमच्या लोकांवर केसेस होऊ नये, परंतु आम्ही हे धाडस करतो आणि आम्हाला या राज्यामध्ये हे धाडस करायचंय. किती केसेस दाखल करा, आम्हाला काही फरक पडत नाही, परंतु आम्ही आमचा आवाज दबू देणार नाही. आम्ही आमची भूमिका मांडल्याशिवाय राहणार नाही. जे आंदोलनं करायची आहेत त्या आंदोलनामध्ये सातत्याने आम्हाला या अडचणी यायला लागल्या की सात सरळ केसेस दाखल करणे, लोकांना फोडणे, काहीतरी आमिष देणे. आम्ही एक आता नवीन उद्योग चालू केला. म्हटलं आता यांचा बाप झाल्याशिवाय आता काही शांत बसणं शक्य नाही, म्हणून आपण एक भूमिका घेतली की कायदेशीर माध्यमातून यांना चकरा मारायला लावायच्या. कोर्टात केसेस, मी बत्तीस वर्ष झाले उच्च न्यायालयात वकिली करतो, मला लाज वाटते सांगायला की एक केस दाखल झाल्यानंतर दहा दहा वीस वीस वर्ष केस चालती. हा माझा अनुभव आहे. मग आता याच्यात मार्ग काय काढायला पाहिजे? ज्या लोकांनी आपल्याला फसवलं त्या लोकांना कोर्टाच्या चकरा मारायला लावायला पाहिजे का नाही? त्यांना याचं आपल्याला उत्तर मागायला पाहिजे का नाही? आपली भूमिका काय पाहिजे की बाबा ठीक आहे, मी एक सामान्य माणूस आहे, तू फार मोठा झाला, दोन नंबरचे पैसे कमवून सत्तर कोटी सत्तर हजार कोटी रुपये खाऊन सुद्धा तू चांगल्या आलिशान गाड्यात फिरतो, पण तुला मी तालुक्याच्या कोर्टात आणल्याशिवाय राहणार नाही. मी जरी एक सामान्य शेतकरी असलो तरी तुला इथे यावं लागेल. ही भूमिका जर आपण ठेवली मित्रांनो, तर मला खात्री आहे की महाराष्ट्रामधल्या जेवढ्याही तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये जर अशा केसेस दाखल झाल्या तर पोलीस प्रशासन असू द्या, न्याय व्यवस्था असू द्या, सरकार असू द्या, तुमच्या आणि माझ्या प्रश्नाकडं त्यांना लक्ष द्यावं लागेल. जे विषय होतील, मी याचा इतका अभ्यास.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.